देशात मोदींची गॅरंटी सुरू असून पुन्हा एकदा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीच होणार आहेत, यात आता कोणतीही शंका राहिली नसून तरी कुणाला वाटत असेल मोदीच का, तर मोदी पर्वात झालेल्या कामांची माहिती घ्या आणि देश कुणाच्या हाती द्यायचा याचा निर्णय करा, असे आवाहन महायुतीचे उमेदवार खासदार सुजय विखे पाटील यांनी केले. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माणिकदौंडी येथे आयोजित करण्यात आलेल्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात खासदार सुजय विखे पाटील बोलत होते. आमदार मोनिका राजळे, जिल्हा बँकेचे चेअरमन शिवाजीराव कर्डिले, तालुका अध्यक्ष मृत्युंजय गर्जे, माजी नगराध्यक्ष अभय आव्हाड, संजय बडे, अशोक चोरमले, भीमराव फुंदे यांच्यासह विविध पदाधिकारी उपस्थित होते. मेळाव्यापूर्वी खासदार विखे पाटील यांची बैलगाडीतून मिरवणूक काढून कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्त स्वागत केले. यावेळी अनेक कार्यकर्त्यांनी खासदार सुजय विखे यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये पक्षप्रवेश केला.